नमस्कार, Tisara Dola News मध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगली महापालिका क्षेत्रातील तीन झोपडपट्ट्यांचे लेआउट मंजूर होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. संजयनगर, पत्राचाळ, चिंतामणनगर आणि भीमनगर या झोपडपट्टीचे लेआउट अंतिम मंजुरीसाठी पुणे येथील नगररचना विभागाकडे सादर करण्याच्या सूचना आयुक्त शुभम गुप्ता यांनी प्रशासनाला केल्या आहेत. तर उर्वरित झोपडपट्ट्यांचे मोजमाप लेआउट करून घेण्याचे आदेशही त्यांनी प्रशासनाला दिले आहेत, अशी माहिती झोपडपट्टी पुनर्वसन समितीचे महाराष्ट्र राज्याध्यक्ष सुजित कुमार काटे यांनी दिली. यावेळी समितीचे उपाध्यक्ष रवींद्र सदामते, संघटन प्रमुख सूरज मामा पवार उपस्थित होते.
मागील वर्षी महानगरपालिकेने शासन निर्णय व उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे झोपडपट्टीधारकांना मालकी हक्काचे उतारे देण्यासाठी ज्या चार झोपडपट्ट्यांचा प्रायोगिक तत्वावर अ, मोजमाप आणि लेआउट तयार केलेले होते, त्या झोपडपट्ट्यांचे मोजमाप लेआउट पूर्ण झाल्यानंतर परवाच्या मीटिंगमध्ये माननीय आयुक्त अ, गुप्ता साहेब यांनी त्या झोपडपट्ट्यांना तत्वतः मंजुरी देऊन त्या अंतिम लेआउटसाठी पुणे अ, टाउन प्लॅनिंगकडे हा प्रस्ताव त्यांनी दाखल करायच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. याबाबत महापालिकेचे प्रथमतः मी आभार मानतो. वर्षानुवर्ष झोपडपट्टीधारकांचा रखडलेला हा प्रश्न महापालिकेने आता सोडवण्यासाठी हाती घेतला असल्यामुळे अतिशय उत्साहाचं वातावरण आमच्या झोपडपट्टीधारकांच्या मनामध्ये आहे. याचबरोबर उर्वरित सदतीस ठिकाणच्या झोपडपट्ट्यांचाही मोजमाप आणि लेआउट लवकरात लवकर चालू करून तेही प्रस्ताव शासन दरबारी पाठवतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. हा लवकरात लवकर प्रश्न मार्गी लावून या ठिकाणी झोपडपट्टीधारकांना त्यांच्या हक्काचा सातबारा मिळावा, जेणेकरून त्यांना पंतप्रधान आवास योजनेचा लाभ घेता येईल, रमाई घरकुल योजनेचा लाभ घेता येईल, जर ते कामगार असतील तर कामगार कार्यालयाकडून लाभ घेता येईल. असे सात ते आठ लाख रुपये त्यांना मिळतील आणि ही झोपडपट्टी हे मुक्त शहर हे ह्या आठ लाखाच्या मदतीनं त्यांना ते उभं करता येईल, ही भावना या ठिकाणी असल्यामुळे आपण लवकरात लवकर हा सर्व प्रश्न मार्गी लावावा एवढंच या ठिकाणी आम्ही आवाहन करतोय.
यूट्यूबवर सर्च करा Tisara Dola. Tisara Dola चॅनलला सबस्क्राईब करा.